चला तर मग आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आता पाहूया लवकर शिफ्ट झालो. रूम आवडलाच तर विचार करूया. तसं तुम्हाला तर माहिती दिसेलच आम्ही जाणार आहोत की नाही. आता पाहू लागलो.
ते सेक्सी होतो तर थोडंसं मोठं होतं नर्सरीला बाय.
भात आणि डाळ बाकी होती, तर मग मी डाळीमध्ये ना हा भात बनवून ठेवते.
याच्यातच माझी सकाळची थोडीशी भजी आहे.
आणि ही एक खिडकी आहे.
ही
का
Not at all.
का? आणि अजून दुसरे एक काम म्हणजे त्याला खेळायचे.
इथे समोरच आपल्या साईड.
माझ्या अजून कपड्यांच्या घड्या घालायच्या बाकी आहेत आणि उत्कर्ष पप्पाचे कपडे लॉन्ड्रीत टाकायचे, ते लॉन्ड्रीचे कपडे घे.
लॉन्ड्री नाही, काय म्हणतो, नवीन बॅग
तर इथे आता घड्या तर नाही आहे, काय करावा. इथे झालेली आहे तयार. असं ठेवते, दिसणार नाही. चला, इतकं गरम होते की मला सुद्धा खूप घामोळे यायला लागलेले आहेत.
आपलं क्रीम पण लावलं ना तरी गरम होतं.
त्याला पण होऊ शकते, असे दिसत नाही आहे,
तरी ही
दिसत तर नाही आहेत, पण पूर्ण अंगाला असे छोटे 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 छोट्या सगळ्या चेहऱ्यावर अंगाला फोडी आलेल्या आहेत, छोटे छोटे घामोळे.
मला इथे पहा ना,
आणि उत्कर्षाचा चेहरा खूपच हे झालेला आहे, दिसेल की नाही माहीत नाही घामोळे आहेत.
इथे इथे दुखतं खूप. इथे
तर त्याच्याही पूर्ण अंगाला घामोळे आलेले. मोबाईल, मोबाईल घे,
मोबाईल, तुझा मोबाईल तुझ्याकडेच आहे.
मोबाईल, मोबाईल कुठे? असं कसं माझ्याकडे असेल, इथेच होता मोबाईल.
मोबाईल आहे तुला.
मोबाईल मी शोधते, मोबाईल फनी जोक ना.
पाणी पिते,
पाणी नाही, फनी.
पाणी पण दे ना थोडस पाणी प्यायला.
मोबाईल माझ्या हातातच आहे आणि मोबाईल शोधते. आणि उत्कर्ष मोबाईल घे, माझा मोबाईल कुठे आहे? चप्पल काढलीस?
हा इथे आहे ते.
पर्स घेऊ दे ना बाबा. मोबाईल, चल मोबाईल राहिला हातात.
आणि पाणी, पाणी
पर्स, आता पर्स कुठे? पाणी नाही घ्यायचं.
तहान लागते ना धुळीमध्ये, की गरम होतंय.
अरे यार, पर्स कुठे?
तुझी पर्स कपाटात आहे. ती हँगिंग पर्स आहे, ती स्मॉल पर्स, ती छोटी पर्स नाही माहिती तिथे असेल, तिथे ठेवली असेल.
अशी हँगिंगवाली नाही घ्यायची बाबा, छोटीशी. हा कुठे? हा आता पर्स कुठे गेली?
वर पाय ना, वर वर नाही, फ्रीजच्या वर, फ्रीजच्या
फ्रीजच्या वर पण नाही आहे. कुठे आहे माझी पर्स? मला आठवत पण नाही माझी पर्स कुठे ठेवली आहे.
तिकडे.
नाही,
बरं बाबा,
हाच प्रॉब्लेम आहे मला ना, आठवणीचा खूप प्रॉब्लेम आहे. मला काही गोष्टी आठवत नाही.
मग तुला काय करायचं?
पर्स आता मला आठवण कशी?
अरे तू कपाटातच ठेवलं असेल, कारण की कोणाला तू हात नाही लावू देत ना पर्सला. इथं
हां, सापडली सापडली. असंच होतं माझं.
समजत नाही.
माझ्या लक्षातच राहत नाही काही. हाताने बिलकुल कोणती कामं करता येत नाही आणि शूटही करता येत नाही.
एक पाणी घे.
आता पाहू शकतो चावी कशी घेणार, पिशवी घे रे ती.
हा घे, मी पकडतो आई. तुझ्याकडे एक तू, कारण की तू शूटिंग एकदम मोठ दिले. काय काय हवाय?
पूर्ण व्ह्यू दाखवते तुम्हाला इथला. इकडे ह्या हाताले, ह्या हाताले, ह्या
मेरे पास है अभी 3 बॉल भाई, वो दूसरे दो बाउंस नहीं होते. पहला वाला मैं बाउंस
पिशवी कुठं? पिशवी दे ती छोटीवाली, वर घे.
एक भाड्याचं रूम आहे की एक. आई, आपण कुठे चाललो?
कपडे देते लॉन्ड्रीमध्ये, मग जाऊया.
लॉन्ड्री. तर आम्ही रूम पाहून आलेलो आहोत आणि इकडे आता मी इथे बसलोय, पाणी पितोय. आणि तिथलं रूम ना थोडंसं चांगलं होतं, पण मोठं होतं. म्हणजे आपण जे 36ला होतो नाही, तर थोडंसं मोठं होतं. त्याच साईजचा हा आहे,
ह्याच साईजचा रूम आहे तिथे, पण तो थोडासा म्हणजे त्याची वेगळं आहे, म्हणजे एंट्री वेगळी आहे, किचन वेगळं आहे, वॉशरूमचा एरिया वेगळा आहे.
डिफरंट आहे. हा पण एक थिंग सेफ आहे, बाहेरचा दरवाजा, सेफ्टी डोर.
हां, त्याला सेफ्टी डोअर आहे, आपल्याला सेफ्टी डोअर नाही आहे.
आपलं तसं डायरेक्ट आहे, वुडन आहे, कोणी पण धक्का दिला ना उघडू शकतो.
मग आवडलं. आता वाजलेले आहेत साधारण मला वाटतं 9:45 वाजता आलोत आम्ही.
मला खूप.
आणि आता उत्कर्षला लागली भूक. असंही माझं मन होतं की जेवायचंच नाही, पण उत्कर्ष म्हटला मम्मा जेवायचं आहे. तर मग आता मी काय करते, दुपारी मी जे जेवण बनवलं होतं ना त्यातलाच डाळ भात आणि डाळ बाकी होती, तर मग मी डाळीमध्ये ना हा भात गरम करते, म्हणजे दाल खिचडी होऊन गेली आहे, दाल खिचडी.
हा,
आणि इथे मला ही दुधाची पावडर बनवायची म्हणून सगळं काढून ठेवलेलं आहे, इथे ठेवते याला जरा. आणि याच्यातच माझी सकाळची थोडीशी भजी आहेत आणि चपाती आहे, चपाती आणि भजी मी यात काढून ठेवले.
मला पण भजी दे.
आणि याच्यात आणि कारल्याची भाजी पण आहे, पण आता सगळं जास्त होईल म्हणून ते काही घेत नाही. आणि फक्त एवढे दाल खिचडी खातो.
आणि रूम तर पाहून आलेलो आहे, पण कळत नाही आहे काय करायचं. म्हणजे रूम चांगली पण आहे, सेकंड फ्लोअरला आहे, इतकाच एरिया आहे जितका आपल्या ह्या रूमचा आहे, 1 RK. पण काय माहिती का, आवडत नाही आहे. आवडत म्हणजे काय, प्लस पॉईंट म्हणजे बाहेर जी आपली झाडं आहेत ती तुम्हाला दाखवते मी. तर हा एरिया बाहेर नाही आहे, जो बाहेर आपल्याला इथे सोसायटीचाच भाग आहे, पण तिथे मला झाडं ठेवायला भेटत आहेत, त्याच्यामुळे मला इथून जाऊ वाटत नाही. बाकी इथला किचन साधारण सारखाच येईल, फक्त एवढं आहे का तिथे वॉशरूममध्ये एंट्री करण्यासाठी साईडने, हां साईडने.
इकडे या साईडला आहे, लेफ्ट राईटला.
आणि इथे कसं आहे माहिती आहे, त्यामुळे तुम्हाला गॅस बंद करते मग सांगते. उत्कर्ष लक्ष ठेव इकडे. हां हां, तर इथे पहा, इथे तरी मांडणी ठेवायला जागा आहे. इथे पाहू शकते, इथे मी कांदे ठेवलेले आहेत जे गावावरून आणलेत, वर नारळ आहेत, मिक्सर वगैरे आहे, इथे डब्बे, मी काय तुम्हाला दाखवलं नाही, चला. आणि इथे आपला हो याच्यावर एवढंच आहे, जाऊ दे, ते नंतर दाखवते. आणि हे मोठे डब्बे तर ठेवायला कुठे जागाच नाही, त्याच्यामुळे मी सगळे असे एकावर एक लावून ठेवते. तर हां, हे जे आहे ना इथून एंट्री आहे, पण याची इथे तिथे हे बंद आहे आणि त्याला एंट्री ह्या साईडने आहे. आणि बाकी असं किचन आहे, बाकी सेम रूम आहे सेम. आणि त्याचा डोर आहे ना ह्या साईडला न असता इथे नाही आहे, ह्या साईडला आहे. आणि त्याला सेफ्टी डोर आहे, आपल्या दरवाजाला सेफ्टी डोर नाही आहे. इथे तशी सेफ्टी डोरची गरज नाही, पण गावी गेलं ना तर जरा भीती वाटते. आणि आपण कसं ग्राउंडला आहोत त्याच्यामुळे आपल्याला हा भाग लगेच पाहायला भेटतो, पण तो सेकंड फ्लोअरला आहे. सेकंड फ्लोअरला म्हणजे जरा वर आहे, प्रकाश जरा जास्त आहे, हवा जरा खेळती आहे. इथे हवा नाही आहे, इथे एकदम कोंदट कोंदट आहे, हवा पास होत नाही. इथे खूप गरम होतं, इथे उन्हाळ्यात जाम गरम होतं.
इथे होते, इथे होते आई, इथे होते आई, इथे होते.
आणि इथे ती एक खिडकी आहे आणि ही एक खिडकी आहे.
ही खिडकी खूप मोठी आहे, खूप एकदमच.
हां, तर आपण हे याला इथे ठेव, हे धर, पकड, तिकडे घे जेवायला, खाली पकड, खाली पकड. आणि हे मला पावडर करायची, उत्कर्षच्या बाबांनी मला हे सगळं आणून दिलेलं आहे. मिल्क पावडर बनवायची आहे. आणि थोडं सामान मला ना किराण्याचं राहिलेलं आहे ते सोडायचं आहे, बाकी सगळं ठेवून झालेलं आहे. तर चला आता जेवून घेतो. आणि इथे पहा मी खिडकी तिथं थोडंसं सामान ठेवलेलं आहे असं. हे देवाचं तेल आहे साईडला ठेवलं आहे. हे उत्कर्ष वॉटर बॉटल आहे, थर्मास आहे. आणि हा दिवा मला घासायचा आहे म्हणून मी साईडला ठेवलेला आहे. आणि हे दिवाचं आहे. इथे आपलं छोटंसं झाड आहे, स्नेक प्लांट आहे. आपण पाहू, इथूनच तुम्हाला दाखवते मी जी झाडं कशी आहेत, इथून अशी दाखवते. इथं हा प्लस पॉईंट आहे की मला सगळे म्हणजे झाडं ठेवायला भेटतात.
तुम्हाला दाखवते ना, इकडचं असं वातावरण आहे, इकडे असे. आणि याच्या समोरच मेन रस्ता आहे, त्याच्या पलीकडे गार्डन आहे, त्याच्या पुढे मोठे कन्स्ट्रक्शनचे काम आहेत, त्याचा खूप आवाज येतो. मग बोल आता काय करायचं, रूम शिफ्ट करायचा? का
Not at all.
का नाही आवडला? रूम छान आहे तसा तो.
नाही,
मग
चांगलंच नाही आहे.
अरे छान आहे तो रूम.
बाल्कनी नाहीच आहे. मला वाटलं बाल्कनी असेल, पण तिथे बाल्कनी नाही आहे. There are no balconies.
मग
But I will say no. I don't want to share, but we will see anywhere other side.
अरे इथे तुला मोठा रूम भेटणारच नाही विकत, एवढ्या भाड्यामध्ये इथे एवढंच भेटेल. खूप मोठा रूम हवा असेल ना तर त्याला खूप मोठे पैसे मोजावे लागतील, इतके आहेत का?
I will do invest.
कहाँ से इन्वेस्ट करेगा? हाँ, उत्कर्ष इन्वेस्ट करने वाला है.
But I don't have any work for to make money.
कर सकते हो तुम,
How? By YouTube.
खुद का टैलेंट दिखाना पड़ता है उधर. तेरे पास क्या talent है?
Yes, I have every talent. I have to make content just. I will say no.
तसं पाहायला गेलं तर ना तिकडं जायची हिंमत याच्यासाठी नाही होते, कारण की आमची झाडं इतकी पण म्हणजे असं काही नाही, पण झाडं म्हणजे जीव की प्राण आहे.
But we have balcony. We have balcony in the Ulwe.
हा balcony असेल तर झाडं ठेवू शकतो. उलव्याच्या जो रूम पाहिला होता आपण, त्याच्या बाल्कनी किती सुंदर होत्या.
Then I am saying that.
पण तिकडे गेलं ना की तुला परत मग बस लावावी लागेल, बसने.
No, you have to learn driving car.
मी काही बाय कार नाही येणार आहे तुला सोडायला.
Yes, when you will learn car.
परवडेल का बाय कार?
You will not go to any office.
म्हणजे खायचं प्यायचं नाहीच, रस्त्यावर राहायचं आणि तुला कारने सोडायला यायचं. वा रे वा. पप्पा कारने जातात म्हणजे पप्पा ते वर्क आहे त्यांचं, पप्पांचं तो जॉब आहे, त्यांचा बिझनेस आहे, म्हणून ते करतात. ते काय एन्जॉय करतात का घराच्या बाहेर?
No.
मग त्यांचं प्रोफेशनच आहे, ते त्यातून पैसे कमवतात आणि तुला सांभाळतात, आपल्याला सांभाळतात, आपल्या घराला सांभाळतात, सगळ्या नीड्स पुऱ्या करतात, स्कूल फी देतात, भाडं देतात, सगळे आपल्या एक्सपेन्स ते हे करतात, ते त्यातूनच करतात ना, गाडीच्या खर्चातून. काय आधार आपल्याकडे आहेत का सोर्सेस कमवण्याचे?
तू स्कूटीवरती येऊ शकतेस ना?
नाही ना.
स्कूटी आता मला शिकावी लागेल परत व्यवस्थित, मग करावं लागेल. तोपर्यंत थांब.
मग शिक ना.
मी आता काय करते, इथेच राहूया आपण जरा, मी स्कूटी शिकून घेते, मग आपण तिकडे रूम घेऊ आणि मग जाऊ. मग मी येईन तुला स्कूटीवर सोडायला.
म्हणूनच तेच तर बाई बोलतोय.
मग पप्पांना सांग, मग मला पहिली स्कूटी शिकू द्यात आणि मग रूम चेंज करू.
तिथे आहे ना ड्रॉयर, तिथे दूधचं डेअरी आहे ना, त्याच्या बाजूलाच आहे ड्रायव्हिंग क्लासेसची,
हां, मग पाहते लवकरात लवकर शिकते.
जवळच आहे.
पण मग आपल्याकडे स्कूटी नाही आहे, मग परत स्कूटी घ्यावं लागेल, म्हणजे तो खर्च
आपण घेऊया थोडंसं लेट लेट घेऊया थोडंसं.
लेट.
तसं थोडं काही म्हणजे एक वर्ष इथे राहूया शिकूस तर, तिकडे जाण्याचं फायनल झालं की स्कूटी घेऊ थोडंसं लेट.
किती इझी वाटतं ना. चला तर मग आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आता पाहूया, लवकर शिफ्ट झालो, रूम आवडलाच तर विचार करूया. आणि तसं तुम्हाला सगळं पुढे दिसेलच आम्ही जाणार आहोत की नाही. आता पाहून तर आलो आहे रूम, पाहूया. रूम छान आहे, इतकाच एरिया आहे, सेकंड फ्लोअर आहे, बाल्कनी छोटीशी बाल्कनी म्हणजे आपल्या खिडक्या आहेत ना, या छोट्या छोट्याच आहेत, त्याच्यामुळे आपली झाडं बसणार नाही, म्हणून माझी इच्छा बिलकुल होत नाही आहे हा म्हणण्याची. आणि उत्कर्षच्या शाळेपासून इथे उत्कर्षची शाळा 10 मिनटं आहे, तिकडून साधारण मला वाटतं 20 मिनटं लागतील ना.
माझी पण 20 मिनटं लागतात.
उत्कर्षला तिकडून 20 मिनटं लागतील, इथून लागतात 10 मिनटं.
हां, म्हणजे काही सेकंद,
काही सेकंद मिनिट नसतो, मिनटं याच्यापेक्षा 10 मिनटं जास्त वाढतील याच्यापेक्षा पुढे स्कूलपासून.
म्हणजे थोडा वेळच लागतो मला, फक्त 20 मिनटं.
तर चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आता 10 वाजले, भूक लागलेली थोडीशी, जेवून घेतो, थोडंसं आहे ते दुपारचं, थोडंसं वॉक करून येतो आणि मग झोपतो. उत्कर्ष बाबा गेलेले आहेत गावाला.
गावाला नाही, नागबलीच्या पूजाला
हां, तर उत्कर्ष बाबा गेलेले आहेत गावाला, तर ते येतील उद्या.
उद्या येणार आहे.
उद्या ते रूम पाहतील आणि मग ठरवतील काय करायचं ते. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच.